तानी पोरी हात माझा नांगेल होता मनोरात.
हा योच धंदा भारी आहे. नाव ठोक्या आहे पण नावात दम आहे. काय ठोक्या बाबा.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow.
बाबा बाबा.
अरे पहिलं अथ ते येऊन बसा.
हा बाबा.
हा आता सांगा तुमचा काय दुःख?
बाबा आमचं काय नाही दुःख.
अरे काय नाही दुखत तर चला चाल मांडा.
अरे गप तू बाबा, याचे मागे नको लागू.
हा तर काय तुझे मागे लागू?
नाही नाही तसं नाही बाबा.
अरे तर पहिला काम सांगा. नाव आहे ठोक्या बाबा.
काय ठोके बाबा? बाबा बाबा.
अरे काय बाबा बाबा, ठोके बाबा सांग.
भाई हे नाव कसं खवा ठोक्या बाबा?
अरे गप ना तू, आपलं काम करायला दिला ना.
अरे काय तिकडे गोठी करतास? माझ्याकड ना का माझ्याकड.
ठोके बाबा असा तर मी त्याला फार बिहवला, पण तो ऐकाय काय तयारच नाही. तय बाबा मी तुझी आला.
आला आला कोथुंबरी भाजीपाला. पोरा तू माणसे आलास, तुझा काम झाला.
हा बाबा याच्या आता काहीतरी तूच कर.
हा लगेच करू, पण 2 मिनिट काहीच नको बोलू.
ए गप तू, आता काय बोलूच नको.
ए पोरा हो, तुमची समस्या मला समजली. तुझे बहिणीचे माग एक काला ना जीरा कुच गोरा तो पोर तुझे बहिणीचे माग लागेल आहे ना, त्याला तुहे कुत्र्याचे दात कुटला. अरे नावात दम आहे ठोके बाबा.
अरे ठोक्या बाबा ते बरोबर रे, पण तुझ्या ठोक्या नाव कसं पडला असा?
<laughs> योच मुद्दा बरोबर आहे. तुहे विचारलास प्रश्न तो मला दोघा तिघांनी विचारेल होता.
असा काय तर आम्हाला त्याच्याच काहीतरी सांग.
हा ठोके बाबा एखल मेहे 102 जण ठोकून काढेल, तावसी माझा ठोके बाबा नाव पडला.
असा आहे काय? बरोबर.
हा ना ये बारकाच आहे, जत्राचा नको समजो, मोहाड्याचा आहे वेहेलपाडचे.
अरे ये घे तुला नाटक काढते रे.
ठोके बाबा की जय, ठोके बाबा की जय,
जय काकी जय
अरे ये तिकडं कुठे जा, पैसे देऊन जा. जास्ती नको पण एखाद बियरची किंमत देऊन जा. जा था जा काम हॉल.
ठोके बाबा की जय.
जय.
एकदांच गेलं. अरे पण यातला जमच कोठे माले, या तर सगळा ढोंग कर मी. अथूनशी पलन ह्यात एखादीकडे नांगजेल तर भुसलं जाईल जितेनोच.
भाई भाई होतो पोसायचा आपली बाईवर लाईन मारत होता ना बाबा असा होऊन दिसतो.
अरे हा ए हॉटेल बाहेर ते.
ए बसे इकडे.
हा तूच तूच.
काय रे अथ काय मला वारला तुम्ही?
ए तू कोणाची समोर उभा आहेस ते तुला माहित तरी आहे काय?
<laughs> कोणाच्या समोर सांगा? अरे तुमचे तर समोर उभा हो.
ए
ए गप तो, मी आहो कुलेराज. जर आता जास्ती कोणा गाज केला ना तर त्याच्या तोंड नाही ठेवायचो गाज करायला.
ए कुलेराज, मला पण जर जेस्त्याला राग ना तर मग तू पण ना.
ये कुलेराजला हलक्यात घेतलास काय? थांब, बरोबर तुझे सांची दाखवत आहो.
ए कुलेराज, ही कांद्याची सालपटा घेऊन ना काय रस्त्यात राहिलायस? सगळ्याचा पाला असा विरवून then. अरे ए बहरा आहेस काय? अरे ये थांब थांब. अरे घाई तर मला पण आहे, पण होतो तुमचा कुलेराज भाई बहरा तर हवाच, पण मुका पण आहे काय? बोल नाही तो
नाव आहे कुलेराज. जर कोणा केला गाज
तर तू त्याचा तोंड नाही ठेवशील ना. आम्हाला माहितच ये तुझा एकूच बकवास डायलॉग असा.
ए सांगा काय त्याचं काम करू का पटकन.
अरे कुलेराज भाई ओढी केले गाई जरा मघारशी बोलून ना. ए कुलेराज भाई, आज जरा मला घाई तर समज काय तुमचा सगळ्याचा नसीब आहे तर मग एखादीच भेटू हो काय? तर चला मी जाय हो. तुम्ही समजा काय तुमचा नसीब आहे नसीब.
ए तो समोरशी गेला तो काय तुम्ही विचार ना का? अरे पाठी लागा त्याची. बस. नावाचा कुलेरा जाओ नांगलास ना कुल्याला पाहायला आवत पडला ना एखादी दिसला ना तर बरोबर काम करत आहो त्याच्या. स्टार्ट.
ए पोरा हो, तुमची समस्या मला समजली. तुझे बहिणीचे माग एक काला ना जीरा कुच गोरा तो पोर तुझे बहिणीचे माग लागेल आहे ना, त्याला तुम्ही कुत्र्याचे दात कुठला डायलॉग नाही धोतर नाही.
तर बाबा तयारी करायला लागला आहे नंगा.
आज पहिल्यांदा बाबाचा रोल करत आहो.
तर व्हिडिओ शूट करायचा आहे मस्तपैकी.
मला तर फार बेसाट होय काय मी बाबा बनत आहो सांग, पण मी ना ग तर माझा अंग बारीक दिसे ना, कपडे मोठं दिसत. आज जेवेल नाही ना, नाही ते एखादीकडे नांगजेल तर घुसल्या जाईल जितेनच पहिलो.
ते तिकडून.
तर मित्रा हा इकडे व्हिडिओ शूटिंगला नागा मेहनत कडे करायला लागत आहे. लोकेशन हे आहे आमचा बारकांच ना, व्हिडिओ हो बारकांच आहे ना, ॲक्टर हो बारकाच हा, सगळा बारकाच बारकांच आहे. तर मस्तपैकी साफसफाई करायला दिली आहे ना. अथा आहे पण म्हणजे जरा साफसफाई करू सा. पंकज आहे, कार्तिक आहे, संदेश आहे.